Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, मला एक प्रोडक्ट रिसीव झालं आहे, ते म्हणजे फुमॅटोचं आहे, ज्यामध्ये आपण बॉईल करू शकतो, ज्यूस बनवू शकतो, अजून भरपूर गोष्टी, सूप वगैरे. इंस्टाग्रामवर त्याचा प्रॉपरली व्हिडिओ मी शेअरच करणार आहे आणि लिंक पण देणार आहे. पण आता शूट करते, त्याचंच एक शूट झालं, आता ते करते. तर फ्रेंड्स, आत्ताशिक माझं शूट झालेलं आहे, इकडं बघू शकताय तुम्ही. म्हणजे आज एवढा लोड होता ना, मी 3 वाजल्यापासून आज उभे, ते उभीच आहे कंटिन्युअसली. आत्ता जेवण करेपर्यंत बसले होते, त्यानंतर मी परत राहिलेलं शूट घेतलं. अजून केसांचा पण एक टेक घ्यायचा आहे, त्याला थोडंसं ड्राय करून. तर आज दिवसभर नुसतं शूट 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 आणि शूटच चाललं आहे, बाकी काहीच नाही.
ए, उद्याच्या माणसं आहे.
अजून कपडे धुवायला टाकले ते करायचे, त्यानंतर मी भांडी घासायचे आणि सकाळी परत आम्हाला निघायचे गावाला जाण्यासाठी.
पाहुणे उद्या जायचं माणसं आहे.
तर त्याचं पण रिझन देईन की गावाला कशासाठी चालले वगैरे. तर असं आहे बघा, आत्ताशी शूट झालं. तर एवढा कंटाळा आलाय ना, झोप तर खूप आली आहे. तर हे असं शूटचं झालंय. आता भांडी वगैरे पडलेत. जेवण केलेलं पसारा असाच पडलाय, कारण लय वैताग आलाय मला. मला सुचत नाही कुठलं काम कधी करू. पण आता क्लिनिंग करायचे भांडी वगैरे, नंतर मी लास्टला केसांचा टेक घेणार. तर फ्रेंड्स, माझी कामं आवरली आणि आता अजून एक शूट होतं केसांचं, ते करते मी. आता 11 वाजत आलेत, वाजले पण असतील I think. तर झालं आता एंड झाला,
घरातला बांधा येईल बघ आता.
तर झाला शूट संपलं. आता झोपते, सकाळी लवकर उठायचे.
खाली थांबायचं पाहिजे. उतरलं उतरलं कुठं बंद.
तर फ्रेंड्स, आज खूप लवकर आवरले मी, कारण आम्ही गावाला चाललो आहे. तर ट्रीटमेंट आहे त्यासाठी. तर जाता जाता आमच्या छोट्याशा गेस्टला पण भेटून जाणार आहे. तर ते कोण ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढे समजेलच. तर चला, आणि कदाचित थंबनेलला काही लावणार आहे त्यावरून पण समजलं असेल, कारण मलाच माहीत नसतं मी थंबनेलला काय टायटल देणार आहे. ज्यावेळेस प्रॉपरली व्लॉग एडिट होतो त्यानंतर मी ठरवते की बाबा थंबनेलला हे टायटल द्यावं, असं होतं माझं. बट चला पुढे समजेलच. चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर सकाळी उठलं की पहिल्यांदा तर माझी देवपूजा झालेली आहे. देवाला दिवा लावला आणि त्यानंतर मी एक माझा टेक होता तो घ्यायचा राहिलेला, तो घेतला. त्यानंतर मी थोडीशी भुनभुन पण झाली, कारण आमचा नवरा माहिती आहे तुम्हाला किती शहाणा आहे ते, काही ना काही कळू कळू करतच असतो. शेट,
कशाला?
तुझी मेंटॅलिटी नाही नाही मेंटॅलिटी किती हे, पैसे देत नाही मग ब्लॉग मध्ये काय हो. तर फ्रेंड्स चला आता निघतो आम्ही. हळू चालवतच नाही आमचा नवरा. कचरा आत्ताच बाहेर काढून ठेवलाय मी, आठवलं माझं, नाहीतर तसंच राहिला असता. अरे असं काय फ्रेंड्स, चेहरा बघा कसा.
पुढे जाणार आहे तिला.
हो तर फ्रेंड्स चेहरा बघा कसा भरलाय प्रवासाने. मेहरबानी सनस्क्रीन लावली. तर फ्रेंड्स फायनली आम्ही पोचलोय. इथं पोचलोय म्हणजे बहीण येणार आहे माझी, तर तिला जाता जाता भेटावं म्हटलं आणि तिला जरा फ्रुट्स वगैरे द्यावेत माझी, कारण तिला म्हटलं जाता जाता भेटून जावं, आजारी आहे ती. हाय कर, हाय कर बब्या, ए बबड्या इकडे बघ की, हाय कर.
मँगो मँगो, आंबा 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 हाता होता.
जेवला का म्हणा मन चला हाय कर की. आजीला व्हिडिओ पाठवायचा आहे, आजीला व्हिडिओ पाठवायचा आहे.
ड्रोन आहे का?
ए इकडे बघ, मम्मीला पाठवते की. तर फ्रेंड्स आम्ही आलो हॉस्पिटलला आणि आमचा कारभारांच्या इकडचं हॉस्पिटल तुम्हाला दाखवते गावाकडचं. आम्ही आज जाणार होतो पण कॅन्सल केलं आजचं जाणं. आता उद्या सकाळी निघणार आहे आम्ही, लवकरच निघन सकाळी. तर आम्ही आलतो एका रिझनसाठी जे मी तुम्हाला सांगितले की नाही आता आठवत नाही, बट सांगेल मी तुम्हाला की कशासाठी आलतो. एक माझं काम होतं ते म्हणजे हॉस्पिटलचंच होतं, दातांचं कॅप तार बसवायचे होते दातांना, पण डॉक्टर काय म्हटले मी तुम्हाला आता पुढं सांगेन. आणि दुसरं पण एक काम होतं ते तुम्हाला मी व्लॉगमध्ये सांगेन, त्याचा सेपरेट सेपरेट व्लॉग बनवेन.
गावावरून आले मी. आल्यानंतर माझं शूट होतं आणि तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळे मला व्यवस्थित काहीच करता आलं नाही. व्लॉग वगैरे काही घेतलं नव्हतं मी. अचानक आजारी पडली, कारण तुम्ही बघितलंच असेल की मला खूप शूट होतं गावाला जाण्याआधी, पण पूर्ण दिवस ते शूटमध्येच जात होता. त्यामध्ये शरीराची खूप दगदग दगदग झाली. मग प्रवास वगैरे, पाऊस, ह्या त्या भिजणं, ह्या त्या हवा, भरपूर गोष्टी, त्यामुळं मी जास्त आजारी पडलेली. माझ्या होटांवरती जर पण आलेला इथपर्यंत मला म्हणजे तो सहन नव्हतं झालं. मी असंच अंगावरती काढलं, त्यामुळे ते असं बोलतेत ना, जर आजार जर बाहेर पडायचा असेल तो जर वगैरे येतो आणि त्या वाटे तो आजार आपला निघून जातो. तर माझं तसंच झालं, मी अंगावरती काढलेलं काढलेलं, त्यामुळे ते जर वगैरे आलं आणि जराद्वारे ते माझं उष्णता असेल किंवा काय असेल बाहेर पडली. आणि डॉक्टरांनी सांगितले ब्लड कमी आहे शरीरामध्ये, खूप जास्त HB कमी आहे, त्यामुळं थोडंसं आता मला त्याच्याकडे पण लक्ष द्यायचं आहे किंवा बघूया आता ट्रीटमेंट घेईन गावाला गेल्यानंतरनीच घेणार आहे, माहीत नाही पण बघूया. तर आल्यानंतरनी पण इकडं स्क्रब केलं, कारण स्क्रबचं एक शूट होतं आणि मी तुम्हाला नेहमीप्रमाणे म्हणते तसं स्क्रब चांगलं आहे, हे तुम्ही घेऊ शकता, कारण मी स्वतः पण वापरते हे, मला जेव्हा जेव्हा वाटेल तेव्हा, त्यामुळे तुम्ही घेऊ शकता. असं नाही की प्रमोशन आहे म्हणून, पण स्क्रब चांगला आहे आणि चांगला असेल तर सांगायला काही हरकत नाही की घ्या म्हणून. जर नसेल चांगलं तर ठीक आहे, मी सांगतेच तुम्हाला नका घेऊ म्हणून, उगाच वेस्ट होतात पैसे, पण चांगलं आहे. त्यानंतर मी जरा फ्रेश झाले आणि जरी फ्रेश झाले असेल तरी मी चांगली नाही दिसत आहे, मला माहिती आहे, कारण खूप जास्त वाईट वाईट झालं होतं आणि तो मेकअप पण सूट नव्हता होत. बट काय करायचं आता, आजारी असल्यामुळं मला काही सुचतच नव्हतं काय करायचं आणि काय नाही. आणि व्यवस्थित ते हे पण नव्हतं झालं, सेट पण नव्हतं झालं, पण मला शूट करायचं होतं म्हणून थोडंसं मी आवरलं होतं माझं. कारण एक बाम आहे त्याचं होतं पावपावचा आहे, हा ब्रँड मोठा आहे आणि त्यांनी मला व्यवस्थित करायला सांगितलं होतं, तर त्याचीच तयारी व्यवस्थित करत होते. पण हा ना असं ना आपण बऱ्याच ठिकाणी यूज करू शकतो हा बाम, त्यामुळे मला वेगवेगळे टेक घ्यावं लागत होतं, हेअरचं, पायांचं आणि बऱ्याच गोष्टींसाठी आपण यूज करू शकतो. हेअर सेट करण्यासाठी जे आपले बेबी हेअर्स उभे राहतात. पण मी म्हणेन की तुम्ही नाही घेतला तरी चालेल, असं काही एवढं नाही आहे की तुम्ही घेतलाच पाहिजे, कारण उपयोग तर आहेत त्याचे भरपूर, पण हे श्रीमंताचे चोचले आहेत, त्यामुळे उगाच वायफट पैसे खर्च करायलाची गरज नाही असं मला वाटतं. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच video like, comment, share, subscribe.